बऱ्याच लोकांना वाटते की माझा क्रेडिट स्कोअर चांगला आहे म्हणजे मला लगेच कर्ज मिळेल, माझ्या कर्जाचा अर्ज नाकारला जाणार नाही. परंतु बऱ्याच वेळा क्रेडिट स्कोअर कितीही चांगला असला तरी बँक कर्ज नाकारते. आज आपण या व्हिडिओमध्ये क्रेडिट स्कोअर कितीही चांगला असला तरी बँक कर्ज का नाकारते यामागची महत्त्वाची कारणे पाहूया. वयाचा परिणाम. कर्ज देण्यापूर्वी बँक अर्जदाराचे वय तपासते. अर्जदार तरुण असेल तर अर्जाचा विचार केला जातो. तरुण अर्जदार जास्त कार्यक्षम व दीर्घकाळ काम करणारा मानला जातो. कर्जासाठी अर्ज करण्यापूर्वी अर्जदाराचे कमीत कमी वय 18 वर्षे पूर्ण असावे व जास्तीत जास्त 60 वर्षाच्या आत असावे. थकीत कर्ज असणे. जर एखाद्या व्यक्तीवर अगोदरच थकीत कर्ज असेल तर नवीन कर्ज मंजूर करताना बँका खूप विचार करतात. काही वेळा दुसरे कर्ज देखील दिले जाते, परंतु दुसरे कर्ज देताना अर्जदाराचे उत्पन्न तपासले जाते. कंत्राटी नोकरदार असणे. जर एखादा अर्जदार एखाद्या कंपनीत हंगामी नोकरीवर असेल तर अशा व्यक्तीचे कर्जसुद्धा नाकारले जाते, कारण कंत्राटी पदे ही ठराविक कालावधीकरिता भरली जातात. करार संपल्यानंतर अशा कामगारांना घरी बसावे लागते व अशा अर्जदारांचे उत्पन्न देखील थांबते. त्यामुळे बँका अशा अर्जदारांना कर्ज नाकारतात. कर्जाची रक्कम जास्त असणे. अर्जदाराला कर्ज त्याच्या उत्पन्नाच्या आधारावर दिले जाते. अर्जदाराचे उत्पन्न जर कर्जाच्या रकमेच्या तुलनेत फार कमी असेल तर कर्ज नाकारले जाते. कमी उत्पन्न असणे. जर अर्जदाराचे उत्पन्न मासिक हप्ते भरण्याइतके पुरेसे नसेल तर बँका अशा अर्जदारांचे कर्ज नाकारते. मग अर्जदाराचा क्रेडिट स्कोअर कितीही चांगला असू द्या. अपुरी कागदपत्रे. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल, पॅन कार्ड नसेल, अर्जदाराची सही मॅच न होणे, आधार KYC, bank KYC नसणे, तसेच उत्पन्नाचा मार्ग दाखवता न येणे या कारणांमुळे सुद्धा तुमचा अर्ज तात्काळ नाकारला जातो.